इन्फॉर्मेशन पाहिजे, जी माहिती पाहिजे की पहिला कक्ष आहे कलियुग, दुसरा आहे विश्व परिवर्तन आणि तिसरा आहे सत्ययुग. म्हणजे तसं जर पाहिलं तर हे आपल्याशी म्हणजे माझ्याशी निगडीत आहे, हे आपल्या सर्वांशीच निगडीत आहे. पहिल्या कक्षामध्ये जर गेलो आपण तर कलियुग आहे. म्हणजे तंबाखूचं उदाहरण दिलं त्यांनी. खरोखरच म्हणजे कसं आहे, शिवरात्री म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आत्मपरीक्षण करायला पाहिजे. शिवरात्री म्हणजे नुसता उपवास नाही, त्याच्या मागं सायंटिफिक रिझन आहे त्याच्या बाबतीत. म्हणजे नुसता उपवासच नाही, नुसतं फराळाचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत फराळाचं करायचं असं नाही, परीक्षण करायचं. आता याच्यामध्ये जर पाहिलं आपण पहिल्या कक्षामध्ये तंबाखूचं उदाहरण दिलेलं आहे. मी काल परवाच एक पेशंट पाहिला, मी खर्रा खाणारा, म्हणजे त्यांची मिसेसही त्यांच्यासोबत होती. लग्न झाल्यापासून तो माणूस खर्रा खात होता आणि एक दीड वर्षापूर्वी तो एक दंतरोग तज्ञाकडे गेला. दंतरोग तज्ञांनी त्यांना पाहिलं, तिथं त्यांना चेंजेस वगैरे दिसले आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला कॅन्सर सारखं तिथं तयार होऊन राहिला. तो तिथून उठला, त्या डॉक्टरला मनातल्या मनात शिव्याच्या बाहेर आल्यानंतर पण बुवा हे डॉक्टर काही म्हणतो, याला काही समजत नाही काही नाही. आणि अक्षरशः म्हणजे एक दीड वर्ष तो इकडे तिकडं फिरत राहिला आणि 2 वर्षांतर तो पेशंट आला, त्याला तोंडही उघडता येत नाही. बघा तुम्ही. आणि आतमध्ये पाहिल्यानंतर पूर्ण ग्रोथ त्याच्या ह्याच्यामध्ये, पूर्ण लगेच ग्रोथ, म्हणजे पूर्ण आतमध्ये, म्हणजे आता ऑपरेशनही होईल का नाही ते सांगता नाही येत. म्हणजे इथं गधा सुद्धा त्याच्यापर्यंत जात नाही. आता आपल्याला हे सर्व माहीत आहे, तरी पण ते 2 वर्षापूर्वी जर का त्या माणसानं जर ऐकलं असतं तर कदाचित म्हणजे छोटी सर्जरी करून तो आज वाचला असता. दुसरी गोष्ट आहे विश्व परिवर्तन कक्ष. आता विश्व परिवर्तन म्हटल्यानंतर म्हणजे मलाच माझ्यामध्ये परिवर्तन करायचं समजा. विश्व परिवर्तन म्हणजे केव्हा होईल ते मी माझ्यामध्ये परिवर्तन केलं, तुम्ही तुमच्यामध्ये परिवर्तन केलं, म्हणजेच ते विश्व परिवर्तन होऊन राहिलं, म्हणजे विश्वामध्ये. आता इथं पाणी दाखवलं, म्हणजे ताईंनी फार छान माहिती दिली आपल्याला. खरोखर जर आपण खरोखर जर भस्म काय आहे, चंद्र काय आहे, त्याचं काय म्हणजे इम्पॉर्टन्स आहे, पाण्याचं इम्पॉर्टन्स काय आहे. आजच मी एक व्हिडिओ बघितला, मी डॉक्टर मोघे म्हणून आहे बघा, सायंटिस्ट. मला इथं सांगावं असं वाटतं की 2 मिनिटं जरा जास्त घेतलं चालेल ना, तर खूप महत्त्वाचा विषय आहे. मी आजच बघितला. आपल्या सर्वांना Chikhli मध्ये एकदम नळाचं पाणी येतं, प्युअर पाणी येतं. कोणी काय म्हणते की नळाचं पाणी वापरतो आम्ही, त्याच्यामध्ये क्लोरिनेशन केलेलं असते. एकदम शुद्ध पाणी असते, त्याच्यामध्ये क्लोरीन जास्तीत जास्त म्हणजे वापरल्या जाते. क्लोरीनमुळे ते डिसइन्फेक्शन त्याच्यामध्ये होते. नंतर तुरटीचा सुद्धा वापर करतात त्याच्यामध्ये. आता काय झालं, तर सायंटिस्ट लोकांनी त्याच्यामध्ये म्हणजे 15, 20, 40 वर्षापासून संशोधन केल्यानंतर आता असं आढळलं की क्लोरिनेशन जर पाणी तुम्ही नियमित जर पिलं 20, 25, 30 वर्ष, तर त्या क्लोरीनमध्येच कार्सिनोजेनिक सबस्टन्सेस आहेत. क्लोरीन त्याच्यामध्येच कार्सिनोजेनिक सबस्टन्सेस आहेत आणि त्यांना कालांतरानं तुमच्या याच्यामध्ये आपण म्हणतो कॅन्सरचं प्रमाण का वाढून राहिलं, कारण याच्याकडे आपलं लक्षच नाही याच्याकडे छोट्या छोट्या गोष्टीचं. तर त्याच्यामध्ये कार्सिनोजेनिक सबस्टन्स आहे, त्याच्यामध्ये कॅन्सरचंही प्रमाण, आतड्याचा कॅन्सर. आता मी आता मागेच कोणतरी म्हणजे म्हणजे जठराचा कॅन्सर, एकदम त्या माणसाला सुपारीची सवय नाही, तंबाखूची सवय नाही, काहीच नाही, त्याला जठराचा कॅन्सर का होऊन राहिला? तर याच्या मागे हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. दुसरं आहे, आपण चहा घेतो. आता मी पण मित्रांसोबत बसलो की मी तुम्हाला गप्पा सांगून आलो, मी तुझ्याशी बोललो, मी पण त्या कपामध्ये चहा घेतो प्लॅस्टिकच्या. मग त्यावेळेस मला असं वाटतं, एकदा घेतल्यानं काय होतं, पण ते आपण ते जास्तीत जास्त टाळायलाच पाहिजे. तर त्याच्यामध्ये जे मायक्रो हे असतात प्लॅस्टिक, तर ते कालांतरानं त्याच्यापासून सुद्धा कॅन्सर निर्माण होऊन राहिले. आणि त्या सायंटिस्टनं एकदम सोपा उपाय सांगितला, तुम्ही जरी नळाचं पाणी पेत असाल तर आपली जी जुनी पद्धत होती पूर्वजां म्हणजे पाणी.